छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील शरणापूर येथील भांगशीमाता गड विकासासाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तर पायाभूत सुविधांसाठी आणखी 3 कोटी रुपये देण्यात येईल. भांगशी गडाच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, असे आश्वासन राज्याचे पणन आणि विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी श्री पशुपतेश्वर महादेव मंदिर वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात दिला आहे. शरणापूर भांगशी माता गड पायथ्याशी स्वामी परमानंद गिरीजी महाराज यांच्या संकल्पनेतून भव्य असे पशुपतेश्वर महादेवाचे मंदिर साकारण्यात आले आहे. या मंदिराचा पहिला वर्धापन दिन 9 ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला असून या निमित्ताने रुद्राभिषेक, रुद्रायज्ञ करण्यात आला आहे. यानंतर गडावर 1100 झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले होते, अशी माहिती व्यवस्थापक सांडू पवार यांनी दिली आहे. यानंतर दुपारी परमानंदगिरी महाराज यांचे प्रवचन संपन्न झाले. त्यानंतर महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी पालकमंत्री अब्दुल सत्तार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे राजू शिंदे, केतन काजे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष केशवराव तायडे, काँग्रेस पश्चिम तालुका अध्यक्ष सर्जेराव चव्हाण तसेच भाविक भक्तांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती. Javed Shaikh, MCN news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.